नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय shejo uavach. सध्या वरळी येथील हिट अँड रनची केस प्रसारमाध्यमातून गाजते. या केसमधला मुख्य आरोपी मिहीर शाह यांनी जे कृत्य केलं ते खरोखरच चीड आणणारं आणि माणुसकीला काळीमा फासणारं असं आहे. याआधी पुण्यातलं hit and run प्रकरण गाजलं होतं, त्यामध्ये आगरवाल आणि आता या वरळीच्या घटनेमध्ये शाह. म्हणजे आगरवाल गेला आणि शाह आला असंच या बाबतीत म्हणावं लागेल. आता यांच्या विरोधात जो काही गुन्हा दाखल केला आहे त्याचा निकाल किती वेळात लागतो, किती वेळात म्हणण्यापेक्षा किती वर्षात लागतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र नेहमीप्रमाणे यामध्ये वेळ काढूपणा केला जाईल. शाह याला वाचवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे प्रयत्न केले जातील. यात त्याचे कुटुंबीय आणि काही राजकीय लागेबांधे त्याच्या वडिलांचे जे आहेत ते यामध्ये त्याचा वापर केला जाईल. त्यानंतर पुन्हा कुठलं तरी एखादं वेगळं प्रकरण घडेल आणि शहानी जे काही कृत्य केलं ते विसरलं जाईल आणि नव्या प्रकरणावरती पुन्हा चर्चा होईल. मुळात जेव्हा अशी प्रकरणं घडतात तेव्हा कुठलीही दयामाया न दाखवता अशा आरोपींना कठोरात कठोर शिक्षा जितक्या लवकरात लवकर देता येईल तेवढी देण्याची आवश्यकता आहे, दिली पाहिजे. मात्र असं होत नाही. वेगळं हे पाणी वेगळं आहे. इथे थेट राजकीय लागेबांधे आलेले आहेत आणि म्हणूनच हे जे काही चाललं आहे ते अत्यंत चुकीचं, चीड आणणारं आणि संतापजनक असं आहे. मिहीर शाह यानं कृत्य केल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. खरं तर हा खटला किंवा या संदर्भातलं प्रकरण जेव्हा न्यायालयापुढे उभं राहील तेव्हा कोणाही वकिलाने या मिहीर शहाचा किंवा वकीलपत्र घेता कामा नये. मात्र असं होणार नाही. मोठ्यातले मोठे वकील त्याच्यासाठी, त्याच्या बचावासाठी उभे केले जातील, पाण्यासारखा पैसा खर्च केला जाईल आणि मिहीर शाह याला कदाचित किरकोळ शिक्षा होईल, तो बाहेरही येईल आणि असे प्रकार यापुढे घडत राहतील. जनाची नाही मनाची तरी या मिहीर शहाला लाज होती का? त्या महिलेला चिरडल्यानंतर आपल्या हातून काहीतरी मोठा गुन्हा झाला आहे त्याचा पश्चाताप होण्याच्याऐवजी हा आपल्या प्रेयसीच्या घरी, मैत्रिणीच्या घरी जाऊन बिनधास्त झोपतो असं वृत्तपत्रातून प्रसिद्ध झालेलं आहे, तशा बातम्या आलेल्या आहेत. म्हणजे हा किती उलट्या काळजाचा आणि कशाचीही फिकीर नसलेला मस्तवाल असा पैशाचा माज असलेला तरुण आहे हे तर समोर येत आहे.
त्यामुळे या अशा प्रवृत्ती वेळीच ठेचल्या पाहिजेत. या अशा प्रकारची कृत्य करणाऱ्यांना खरं तर अशी कठोरात कठोर शिक्षा मिळायला पाहिजे की त्यानंतर कुणाही व्यक्तीने अशा प्रकारचं कृत्य करायची हिंमत होता कामा नये. अगदी सर्वसामान्य माणूस म्हणून मनामध्ये प्रश्न येतो की त्या शहानी ज्या प्रकारे त्या दोघा पती पत्नींना चिरडलं, विशेषतः त्या महिलेचा जो काही दुर्दैवी आणि माणुसकीला काळीमा फासणारा मृत्यू ज्या प्रकारे झाला, तर तशीच शिक्षा या शहाला सुनावली तर म्हणजे कायद्याच्या कक्षेच्या बाहेर जाऊन किंवा आपले जे काही अशा गुन्ह्यांकरता ज्या शिक्षा सांगितल्या आहेत त्याच्या थोडंसं बाहेर जाऊन शिक्षा या आरोपीला सुनावली. अर्थात अशा प्रकारे शिक्षा दिल्या गेल्या तर ही रानटी पद्धत आहे, हे असं करता कामा नाही आहे वगैरे वगैरे मानवाधिकार आयोग आणि मानवी हक्कवाले पुढे येतील. पण जोपर्यंत अशा कृत्यांना कठोरात कठोर शिक्षा मिळत नाही, आपण असं कृत्य केलं तर आपल्याला अमुक एक प्रकारची शिक्षा एका निश्चित कालावधीमध्ये होणार आहे हे जोपर्यंत लोकांसमोर येत नाही तोपर्यंत असे प्रकार घडतच जाणार आहेत. आणि आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाच्या हातात फक्त आणि फक्त चरफडत राहणं, संताप व्यक्त करणं आणि चीड येणं इतकंच हातात राहणार आहे. या संदर्भातली तुमची काय मतं असतील, तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर ते जरूर कळवा. लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच शेजो उवाच चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया शेजो उवाचच्या नव्या भागात. नमस्कार.